नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. आपण रोज एका खासदाराशी गप्पा मारतो आहोत. तुमच्या मतदारसंघातले सगळे समस्या तुम्ही त्या खासदारांपुढे मांडता आहात. तुम्हीच निवडून दिलेले हे खासदार आहेत, त्यामुळे तुम्ही थेट संवाद साधू शकता स्टार माझाच्या माध्यमाने. आज आपण भेटणार आहोत दिंडोरीचे khasdar HARISHCHANDRA CHAVAN यांना. चव्हाणजी, सगळ्यात आधी तर तुमचं स्वागत आहे आणि सलग दुसऱ्यांदा तुम्ही निवडून आलेला आहात. आम्ही हार्दिक अभिनंदन करतो तुमचं. हा जो सगळा दिंडोरीचा मतदारसंघ आहे, इकडचे जे प्रश्न आहेत याची तुम्हाला पूर्णपणे कल्पना आहे. काय तुमचे साधारण प्लॅनिंग आहे आता येत्या 5 वर्षाचा जो कालावधी तुम्हाला मिळालाय?
हो, प्रश्न असा आहे की सगळ्यात महत्वाचा प्रश्न माझ्या मतदारसंघातला तो पाण्याचा प्रश्न आहे.
हम्म
पाण्याचा प्रश्न आहे, दळणवळणाचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे. पण पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मागच्या 14व्या लोकसभेमध्ये मी खासदार असताना, मालेगावचा खासदार असताना नारपारच्या संदर्भामध्ये मी पहिल्यांदा आवाज त्या ठिकाणी उठवला. नारपारचा प्रकल्प जर पूर्ण करू शकलो तर फक्त मतदारसंघालाच नाही, जिल्ह्यालाच नाही, तर 4 जिल्ह्याला तो वरदान ठरणार आहे.
हम्म हम्म
आणि मग त्या संदर्भात मी सातत्याने पाठपुरावा केला. दुर्दैवाने तो प्रश्न प्रलंबित आहे. म्हणून आता भविष्यकाळामधल्या येत्या 5 वर्षामध्ये नारपारचा प्रकल्प त्याच्या पाठपुरावा करून तो सुरू करण्याच्या संदर्भामधला माझे प्रयत्न राहणार आहेत.
हम्म
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये मागच्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात पैसे आणू शकलो. अजूनही आता नवीन मतदारसंघ आहे, माझा अगोदर मतदारसंघ होता, आता पुनर्रचना होऊन तो दिंडोरी मतदारसंघ झाला. त्याच्यामध्ये आता 3 नवीन विधानसभा मतदारसंघ माझ्या मतदारसंघामध्ये जोडले आहेत. तेव्हा त्याही विभागाचा मी सध्या संबंधित अधिकाऱ्यांबरोबर घेऊन आणि तो मी आराखडा तयार करतोय आणि तो पाठवणार आणि तो येत्या 5 वर्षामध्ये पूर्णपणे ते
हम्म मात्र नारपारची जी योजना तुम्ही म्हणताय ती या आधी पण म्हणजे याच्याबद्दल आश्वासन मिळालं होतं, आता ही योजना मुळात आली कुठपर्यंत?
नाही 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 आश्वासन मिळालं नाही. हा प्रश्न मी उपस्थित केला. हा गेला 25 वर्षापासून हा प्रश्न चर्चेला येतोय.
हम्म हम्म
परंतु मी संसदेमध्ये पहिला खासदार आहे. हे संसदेमध्ये मी गेल्याबरोबर 14व्या लोकसभेमध्ये नारपारच्या संदर्भामध्ये मी प्रश्न उपस्थित केला 5, 6, 7 वेळा. त्या काळाचे मंत्री आणि आताचे गृहमंत्री पवार.
हम्म आपल्यासोबत आता विनोद कदम आहेत. विनोदजी, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो. हा, नांदूर
विनोदजी, सलग तुमचा प्रश्न विचारा आणि टीव्हीचा आवाज कमी करा.
बंधनेश्वर बंधाऱ्याविषयी माहिती पाहिजे होती. नांदूर बंधनेश्वर बंधाऱ्याविषयी.
हा
निफाड तालुक्यातील. निफाड तालुक्यातील.
हा विनोदजी, तुमचा प्रश्न काय, समस्या काय तुमच्या मतदारसंघातली?
नांदूर बंधनेश्वरच्या बंधाऱ्यासाठी khasdar HARISHCHANDRA CHAVAN साहेब काही करणार का?
बंधाऱ्यासाठी तुम्ही म्हणताय की खासदार साहेब काय करतील? नेमकी समस्या काय आहे? तुम्ही आता कोणत्या समस्या तुमच्या समोर आहेत?
हा, त्या बंधाऱ्यामुळे ना पण 14 ते 15 गावांना पाण्याचा त्रास होतो पुरामध्ये.
हा. कधीपासून तुम्हाला हा पाण्याचा त्रास आहे? म्हणजे गेली कित्येक वर्ष तुम्ही झुंजता आहात या
1969 सालापासून.
काय म्हणाल तुम्ही हरिश्चंद्र जी? आपण बघतो आहोत की पाण्याचा प्रश्न जो आहे तो इथे अतिशय महत्वाचा प्रश्न बनलाय.
विनोदजी, प्रश्न असा आहे की आता हा नवीनच निफाड विधानसभा मतदारसंघ माझ्या ह्या मतदारसंघामध्ये आलेला आहे.
हो हो.
तेव्हा ह्या नांदूर मध्यमेश्वरच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये संबंधित खात्याचे मंत्री, त्या अधिकारी ह्या लोकांबरोबर चर्चा करून ही जी अनेक वर्षाची समस्या आहे, मागच्या काळात म्हणजे माझ्या मतदारसंघात नव्हते परंतु ते मला माहिती आहे, आणि म्हणून ह्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये संबंधित खात्याचे मंत्री, त्यांचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेऊन हा जनतेला होणारा त्रास कसा आपल्याला कमी करता येईल या दृष्टीने निश्चितपणे मी प्रयत्नशील राहणार आहे.
हरिश्चंद्रजी, आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे जर आपण बघितलं तुमच्या मतदारसंघाच्या बाबतीत तर तुमच्या मतदारसंघात काही भाग असा आहे की जो अतिशय गरीब भाग आहे आणि काही भाग असा आहे की जो अतिशय सधन आहे. तर या सगळ्यामध्ये समन्वय साधण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
बरोबर आहे. ते प्रश्न असा की हा अर्धा मतदारसंघ माझा आदिवासी आणि आदिवासीच राखीव मतदारसंघ हा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुरगाणा आहे, कळवण आहे, दिंडोरी आहे, नंतर पेठ आहे, हे प्रामुख्याने आदिवासी तालुके आहेत.
हम्म हम्म
आदिवासी तालुक्यातल्या काही समस्या वेगळ्या जरी असल्या, पाणी प्रश्न हा मात्र कॉमन आहे सगळ्यांचा.
हम्म
पाणी प्रश्न हा कॉमन आहे, त्याच्या दृष्टीने पाण्याचा प्रश्न अजून मोठा भेडसावतोय.
हम्म.
आणि म्हणूनच म्हणतो की 100 इंचापेक्षा जास्त आदिवासी भागामध्ये पाऊस पडतोय, परंतु उन्हाळ्यामध्ये साधारण मार्च नंतर 50% गावांना पिण्यासाठी पाणी नसते. आणि म्हणूनच मी नारपारच्या प्रकल्पाच्या जे मागे लागलोय, नारपारचा प्रकल्प जर आम्ही पूर्ण करू शकलो तर शेतीलाही पाणी मिळणार आहे, प्यायलाही पाणी मिळणार आहे आणि जनावरांसाठी पाणी उपलब्ध होणार आहे. इतका मोठा